आपण सर्व मिळून एकतेने भगवंताला आणि बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भगवत प्राप्तीकरिता, निष्काम कर्मयोग साधनाकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, उगमस्थान, निवासस्थान, संस्थान टिमकी, नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाने आज एका भगवंत गुणाचे, आपले एका भगवंताचे नववे मासिक हवन कार्य आदरणीय कोरडे दादा यांच्या निवासस्थानी पार पडले. त्यानिमित्त एका भगवंत गुणाच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच आम्हा सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच बाबाच्या खांद्याला खांदा लावून वेळोवेळी साथ देणाऱ्या मातोश्री वाराणसी आई सुद्धा उपस्थित आहे. आईंना माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, अध्यक्षपदाला माझा नमस्कार. मंच मार्गदर्शक, ज्येष्ठ सेवक यांना सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. बघा, आज घरमालकापासून तर ह्या मंचावर उपस्थित सर्व मार्गदर्शक, उपाध्यक्ष यांचे, सेवकांचे, सेवकीनताईचे मार्गदर्शन, अनुभव ह्या ठिकाणी खूप चांगले आणि आज आपल्याला काहीतरी घेऊन जाण्यासारखे आणि एक चांगले मोलाचे अनुभव, मार्गदर्शन ह्या ठिकाणी मिळाले. आज कोरडे दादा यांनी मार्गदर्शन केलं की त्यांनी म्हटलं का माझ्याकडून एक चूक झाली त्यागामध्ये. त्यागामध्ये चूक म्हणजे की मी ॲडव्हान्स घेतला. आपल्याला उसनावाळी घेता नाही येत, उसने पैसे नाही घेता येत आणि उसनावाळी आपल्याला कोणती वस्तू घेता नाही येत, हा नियम आहे. आणि माझा सुद्धा व्यवसाय आहे, माझा गाड्याचा व्यवसाय आहे, माझ्या गाड्या बुकिंगवर चालतात आणि मी सुद्धा त्याग केला आहे, त्याग घडवला आहे. पण मला हे म्हणायचं आहे, आपण आपला अगर व्यवसाय अगर केला तर मला अगर 2 दिवसांनी अगर बुकिंग अगर आली तर बिना ॲडव्हान्स घेतल्याने ते मी बुकिंग घेऊ शकतो का किंवा हे करू शकतो का? म्हणून मी माझ्या स्वतःवरून सांगून राहिलो की हा व्यवहार आहे. ह्या व्यवहारामध्ये आपण पैसे घेऊ शकतो, पैसे देऊ शकतो, पण उसनवाडी नाही, उधार उसनवाडी करू शकत नाही. ह्या बाबाने दिलेला आपल्याला अनुभव आहे, माझे विचार आहे. आणि बघा, महान त्यागी बाबा आज महत्वाची जड जे आहे, महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी 12 वर्ष अहोरात्र, 12 वर्षाचे दुःख बाबावर होते आणि 12 वर्षाचे दुःख बघून बाबा खूप परेशानीमध्ये होते. आज एका संन्यासाच्या मंत्राद्वारे 26 नोव्हेंबर 1945 वर्षी बाबांनी ह्या संन्यासाच्या मंत्राचा विधीला सुरुवात केली आणि ते कुठं गेली हे बाबांनी आपल्या निवासस्थानी, टिमकी निवासस्थानी केली. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी श्रावण वद्य षष्ठी 25 ऑगस्ट 1948, दिवस बुधवार, ह्या दिवशी एका भगवंताची प्राप्ती, दैवी चैतन्यमय दैवी शक्तीची प्राप्ती बाबांनी टिमकी निवासस्थानमध्ये केली. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना जे परमेश्वरी कृपेचे जे अनुभव घडून आले 3 वर्षामध्ये, जे 3 वर्षामध्ये परमेश्वरी कृपेचे जे अनुभव घडून आले, ते अनुभव बाबांना टिमकी निवासस्थानमध्ये घडून आले. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी मानव धर्माची स्थापना अगर केली असाल, फेब्रुवारी महिन्यात तिसरा आठवड्यात महाशिवरात्रीच्या पर्वावर 1949 वर्षी महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मानव धर्माची स्थापना केली, तर ते टिमकी निवासस्थानमधूनच केली. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जे शिकवण दिली आणि महान त्यागी बाबा जुमदेवजींनी यांनी जे आपल्याला एका परमेश्वरी जे 3 वर्षामध्ये जे आत्मानुभव परमेश्वरी कृपेचे जे बाबांना जे अनुभव आले, त्याच्यातून बाबांनी आत्मज्ञान प्राप्त केले. परमेश्वरी ज्ञान प्राप्त करून बाबांनी आपल्याला चार तत्व, तीन शब्द, पाच नियम दिले, ते टिमकीतूनच दिले.
हे टिमकीतूनच दिले. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी एका भगवंताची प्राप्ती त्या टिमकी निवासस्थानमध्ये. आणि हे एवढं करत असताना मला हे म्हणायचं आहे, आज त्या ठिकाणी बाबांनी 79 हवन कार्य घडवले. बाबांनी 41 दिवस, 21 दिवस, 11 दिवस, 5 दिवस हे हवन कार्य त्या बाबांनी त्या निवासस्थानमध्ये आणि तिथे घडविले. आणि ते हवन कार्य घडवत असताना त्या ठिकाणी उपस्थित या मंचावरचे आणि आपण ह्या ठिकाणचे एकही व्यक्ती त्या ठिकाणी नव्हतो. होतो का आपण? एकही नव्हतो. त्या ठिकाणी मग कोण होतं? त्यांना साथ कोण दिला? त्यांना साथ दिला महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या ठुबरीकर परिवाराने. त्या महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना साथ कोण दिला? परिपूर्ण साथ अगर त्या परिवाराने साथ दिला नसता तर बाबा एका भगवंताची प्राप्ती करू शकले नसती. हे तेवढं सत्य आहे. आई वाराणसीने आज कितीतरी दुःख भोगून आज त्या बाबाच्या खांद्याला खांदा लावून बाबांनी वेळ वाराणसी आईने त्या बाबाला साथ दिला, म्हणून बाबा एका भगवंताची प्राप्ती करून केली. बाबांनी त्रिताल हवन घडवले 7 दिवस, असे 21 दिवस 21 हवन कार्य घडवले. आज त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या परिवार ठोबरीकर परिवाराने आपले डोळे फोडले. त्या ठिकाणी रात्र रात्रभर जागले. कोण जागलं त्या ठिकाणी? आपण जागलो का? एक तरी व्यक्ती त्या ठिकाणी एका भगवंताच्या प्राप्तीसाठी आज त्या ठुबरीकर परिवार बाबांच्या जे 5 भाऊ 4 भाऊ होते त्या चारही भावाने बाबांना साथ दिला नसता तर बाबा एका भगवंताची प्राप्ती करू शकले नसते. हे योगदान जे आहे हे महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या परिवाराचे योगदान आहे. आज बाबा त्या परिवाराचे योगदान अगर नसते राहिले बाबाचा परिवार सुखी समाधानी झाला नसता. हे खूप महत्वाचं आहे. बाबाचा परिवार सुखी समाधानी झाला नसता. बाबांनी त्या परिवाराला घेऊन, संपूर्ण परिवाराला घेऊन एका भगवंताची प्राप्ती केली आणि बाबाचा परिवार सुखी समाधानी झाला.
बाबाला विचार आले, बाबा तिथेच न थांबता की माझे तर 12 वर्षाचे दुःख होते, पण ह्या पृथ्वी तलावावर आणि ह्या पृथ्वीवर अनेक माझ्यापेक्षा कितीतरी दुःखी कष्टी गोरगरीब लोक आहेत, तर यांचे सुद्धा दुःख दूर झाले पाहिजे. बाबांनी निर्धार केला आणि खेडोपाडी जाऊन बंडी बैलाने जाऊन दौरे करून बाबांनी एका त्या दैवी शक्तीचा भगवत कृपेचा प्रसार आणि प्रसार करून बाबांनी गोरगरीब दुःखी कष्टी लोकांचे दुःख दूर केले आणि बाबांनी आम्हा सेवकांचे आपला व्यसनातून व्यसनमुक्त सुद्धा केले. म्हणून बाबाचं जे निवासस्थान, जे टिमकी निवासस्थान आहे, हे प्युअर सोन्याचं आहे. हे आम्हा सेवकांना विसरता कामा नये. याचं मोल आपण कळलं पाहिजे, त्या परिवाराने काय केलं आणि त्या परिवाराने केलं म्हणून आज आपण मी ह्या माईकवर बोलून राहिलो ना, आपण इथे या ठिकाणी उपस्थित आहोत. ते बाबाचं निवासस्थान टिमकी निवासस्थान आहे, प्युअर सोन्याचं आहे, पालीस मारून नाही आहे, सोन्याचं पाणी चढवलेलं नाही आहे, ते ओरिजिनल सोन्याचं आहे आणि ते शेवटपर्यंत ते सोन्याचं आणि ओरिजिनल सुद्धा राहील आणि हे शेवटपर्यंत राहील. माझ्याजवळ तर मंडळाची प्रतिमा, पण माझा विश्वास माझ्या बाबांनी, माझ्या महात्यागी बाबा जुमदेवजींनी एका भगवंताची प्राप्ती कोणत्या ठिकाणी केली आणि कुठे केली हे मला कळते. मी कोणाच्या बुद्धीने नाही चालत, मी माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जे शिकवण माझ्या समोर ठेवली आहे आणि जे तत्व शब्द नियम ज्या टिमकी निवासस्थानमधून प्राप्त करून जे माझ्यापर्यंत पोहोचवले आहे, त्या तत्व शब्द नियम आणि बाबाची शिकवण, त्या शिकवण ठेवून मी बाबाचा एक स्वतःला सेवक समजतो आणि त्याच्यानुसार कार्य करण्याचा प्रयत्न करतो आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत आणि माझ्या शेवटपर्यंत मी टिमकी निवासस्थानला मी कधी विसरणार नाही. कारण की ते सोनं आहे, ते सोनं आहे, ते सोनं बनवलं त्या परिवाराने, त्या बाबांनी, आणि ते बनवलं नसतं तर आज आपण ह्याच ठिकाणी एकही सेवक राहिलो नसतो. बाबांनी जे बी कृपा प्राप्त केली आहे आणि जे कृपा दिली आहे, बाबांनी आपल्याला हे सेवक पदवी दिली आहे. बाबांनी सेवक पदवी कशासाठी दिली आहे? फक्त सेवकासाठी का मी सेवक बाबाचा झालो, इतक्या पुरतं दिलं आहे का आपल्याला?
महान त्यागी बाबा, से म्हणजे सेवा करणारा, व म्हणजे वचनबद्ध असणारा आणि क म्हणजे कर्म करणारा. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी त्या भगवंताची सेवा केली आणि त्या भगवंताला इमान दिलं आणि वचनबद्ध झाले आणि निष्काम कार्य करून निष्काम कर्म केले. बाबा त्या महान त्यागी बाबा त्या भगवान बाबा हनुमानजीचे सेवक झाले. आणि बाबा जुमदेवजींनी हेच कार्य करण्यासाठी आज आपल्याला बाबांनी सेवक बनवलं की तू ह्या मार्गामध्ये दुखी दुखी आला आणि ह्या मार्गामध्ये तू येऊन सुखी समाधानी झाला, पण तुझ्या बाजूला, तुझ्या शेजारी किंवा तुझ्या परिसरामध्ये कोणी अगर दुखी कष्टी सेवक अगर असेल किंवा कोणता अगर व्यसनाधीन मध्ये असेल, तर त्याला ह्या मार्गामध्ये, ह्या मार्गाची दिशा समजून सांग आणि ह्या मार्गामध्ये त्याला प्रवेश कर. मार्गाची दिशा दाखवून त्याला आणि तू जसा त्या तुझे दुःख दूर झाले, तू व्यसनमुक्त झाला, त्याच प्रकारे तो सेवक व्यसनमुक्त कर आणि त्या सेवकाचे दुःख दूर कर. याच्यासाठी बाबांनी हे सेवक पदवी आपल्याला दिली आहे. म्हणून आपण बाबांनी जे टिमकी निवासस्थान आहे हे सोन्याचं आहे आणि हे सोन्याचं हे कधी ते सोनं हे पिवळं कधी मिटू शकणार नाही. आणि हे त्या टिमकी निवासस्थानमध्ये सोन्याचं पालिश नाही, ओरिजिनल सोनं आहे. म्हणून आपण सेवकांना चार तत्व, तीन शब्द, पाच नियम याचे आचरण करा. मी पण करीन, कारण की संचालक दादा उभे झाले. एवढेच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.